शहापूर, इचलकरंजीसह आसपासच्या ग्रामीण भागातील हजारो भाविक गुढीपाडव्यानंतर पहिल्या मंगळवारची वाट आवर्जून पाहत असतात. एकूणच जागृत देवस्थान व भक्तांचे श्रद्धास्थान म्हणजे शहापूर गावचे म्हसोबा देव होय. नवसाला पावणारे दैवत श्री म्हसोबा देवाची यात्रा आजपासून धार्मिक वातावरणात उत्साहात संपन्न होत आहे. सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान, भेदभाव विरहित बहुजन समाजाचे प्रतिबिंब दर्शवणारे म्हसोबा देवाची यात्रा, या यात्रेवरून केलेली ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. Shri Mhasoba देवस्थानाचा इतिहास फार जुना आहे. पूर्वी वाहतूक करण्यासाठी कोणतीही वाहने नव्हती. त्यावेळी मालाची वाहतूक करण्यासाठी जनावरांचा सर्रास वापर करीत असत. एकदा व्यापारी वर्गाचा तांडा या भागात रुतला होता. ज्या ठिकाणी ते उतरले त्या पिंपळाच्या झाडासमोर राजे महाराजांची जमीन होती. ती जमीन समस्त मागासवर्गीय समाजाच्या देखरेखीखाली होती. त्यात पिंपळाच्या झाडाखाली विश्रांतीसाठी उतरलेल्या व्यापाऱ्याच्या बैलाने पायाच्या खुराकाने एक दगड उखडून काढला व त्याच ठिकाणी या दगडापासून म्हसोबा प्रकट झाला. त्या काळी शहापूर हे गाव गौरी गोसावी यांना त्यावेळच्या राजे महाराजांनी इनाम म्हणून दिले होते. प्रकट झालेल्या दगडातून अनेक लोकांना दृष्टांत झाला. त्यामुळे भक्तगण म्हसोबाची पूजा अर्चा करू लागले. समस्त मागासवर्गीय समाजातील व गावातील प्रमुख मंडळींना घेऊन त्या प्रकट झालेल्या दगडाची खात्री केली. त्या पाषाणातून भक्तिमय म्हसोबा अवतरला. त्या दिवसांपासून या परिसराला म्हसोबाचा माळ म्हणून ओळख झाली. या परिसरातील जमीन समस्त मागासवर्गीय समाज कसत असल्यामुळे त्या दैवताचे नित्य नियमाने पूजा करण्याचा अधिकार मागासवर्गीय समाजाकडे आहे. पहिला पूजेचा मान मागासवर्गीय समाजाकडे आहे. दृष्टांतानंतर झालेली पहिली पूजा पाडव्यानंतर येणाऱ्या पहिल्या मंगळवारी होते. त्यावेळीपासून पाडव्यानंतर येणारा पहिला मंगळवार म्हणजे शहापूरची यात्रा होय, अशी प्रथा पडत गेली.
शहापूरगावचे आराध्य दैवत श्री म्हसोबा देवाची यात्रा येत्या मंगळवारपासून भव्य प्रमाणात साजरी होत आहे. त्या यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत करतो अध्यक्ष या नात्याने. म्हसोबा शहापूरचे आपले जागृत देवस्थान आहे. या यात्रेला पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणात भाविक येतात. नवस पेटण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात येतात. हे जागृत देवस्थान असल्यामुळे नवस करतात व नवस इथे येऊन नवस फेडून जातात. या या म्हसोबा देवाचे महिमा खूप मोठा आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या यात्रेसाठी यावे मनापासून ही विनंती.
श्री म्हसोबा देव हे शंकराचे अवतार आहे. गारुडाच्या वेशात असलेल्या भक्तांना दृष्टांत द्यावयास झाल्यास नाग, साप अथवा हत्तीच्या रूपात दिला जातो, अशी जाणकार जुनी मंडळी सांगतात. या म्हसोबा देवाची ख्याती इचलकरंजी आणि आसपासच्या 25 खेड्यात पसरली आहे.
आठवड्यातील मंगळवार, शुक्रवार व अमावस्या किंवा पौर्णिमेला भक्तगण येथून म्हसोबा देवाचे आवर्जून दर्शन घेतात. त्यामुळे या जागृत देवस्थानचे सर्वत्र ख्याती पसरली आहे. या देवाकडे अनेक प्रकारचे साकडेही घालतात व पूर्ण झाले की कोंबडा व बकऱ्यांचा बळी दिला जातो. परंतु हळूहळू या बळीचे प्रमाण हे कमी करण्यात आले आहे. यात्रेचा मुख्य दिवस म्हणजे मंगळवारचा दिवस असतो. सोमवारपासून यात्रेला सुरुवात होते. मध्यरात्रीनंतर ओल्या अंगाने दंडवत घालतात. तर मंगळवारी सकाळी पुरणपोळीचा नैवेद्य असतो व दुपारी 12 नंतर महालक्ष्मी देवालयापासून श्रींची पालखी निघते. तेथून दर्गा साहेब रेणुका माता मंदिर असा प्रवास करीत म्हसोबा मंदिराच्या मुख्य मंदिरात पालखी प्रस्थान होते. यावेळी काही सासनकाठे सोबत असतात. या श्रींच्या पालखींच्या दर्शनासाठी व पूजा करण्यासाठी महिलांची आवर्जून उपस्थिती असते. पालखी देवालयात गेल्यानंतरनं सुवासिनी पालखीला पाणी घालून ओवाळत असतात. पालखी देवाजवळ गेल्यानंतरनं शहापूर गावचे पोलीस पाटील हे श्री म्हसोबा देवदास बकरीचा बळी देतात. त्यानंतरनं भक्तगण कोंबड्या बकऱ्यांचा बळी देतात. पूजा अर्चा पालखींचा सर्वांवर मागासवर्गीयांचा मालकी हक्क असून त्यावेळी उत्सव साजरा करण्यासाठी समस्त गावकरी मंडळी यात्रा कमिटी स्थापन करून विविध स्पर्धेचे व मनोरंजनाचे कार्यक्रम करून यात्रेची शोभा वाढवण्यास भर घालतात.